गुड आफ्टरनून मंडळी, मी स्वप्नील कात्रल आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Mi Manacha RAJA. तर कसे आहात मंडळी? मजेत आहात ना? मजेतच असायला हवं. काय चाललंय? Everything is fine. So काल मकर संक्रांत झाली, आज किंक्रात आहे. काय तुमच्याकडे काय स्पेशल आहे की नाही? आमच्याकडे आहे म्हणा चिकन आहे, <laughs> मी नाही आणलं, आईने आणलं आमच्या. तर अं, चला या मंडळी, आधी तर नाश्ता करून घेऊया, नंतर चिकनवर नंतर ताव मारू. इकडे समीक्षाने अंड्याची पोळी बनवली आहे. नाश्ता फक्त माझा, ती पण खाते, माझं ना फक्त नाव. चला या मंडळी, नाश्ता करूया. कालच्या पोळ्या पण उरल्या, पण पोळ्या आज कोण खाणार?
केल्यात सकाळी.
केल्यात सकाळी. आलाय वा, गमम गमम पोळ्या. मंडळी, आज हा व्हिडिओ इथेच थांबवत आहे. आज दिवसभरात काय काही शूट नाही केलं. तुम्ही रागव नक्कीच रागवत असाल, अरे काय तुझे सबस्क्रायबर मग कसे वाढणार वगैरे. तर नाही, खरंच म्हणजे आज थोडा बिझी होतो, कामात पण बिझी होतो, कामातच बिझी होतो. दुपारी पाहुणे आले होते थोडेसे, मग जास्त व्हिडिओ कसा शूट नाही करता आला. एक फक्त रील्स टाकली दिवसभरात तेवढीच, त्याच्यावरती दुसरं काही शूट नाही केलं. तर मंडळी क्षमा मागतो तुमची, अं, पण नक्की उद्यापासून थोडं थोडं शूट करत जाईन. आता तोपर्यंत tata, bye bye, good night, शुभरात्री. पुन्हा भेटू उद्या सकाळी.